यानंतर एक ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत. विधानसभा अध्यक्षांनी बोलवलेल्या बैठकीला Eknath Shindeni मात्र दांडी मारल्याचं पाहायला मिळतंय. आदित्य ठाकरेंची हजेरी आहे. शिंदे कक्षाबाहेरूनच माघारी गेलेत. सभागृहात काम आहे असं सांगून शिंदेंनी या बैठकीला दांडी मारली आहे. या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत विशाल पाटील, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. विशाल, शिंदेंनी दांडी मारली या बैठकीला, काय कारण सांगितलंय?
नक्कीच वर्षा, मुंबईतील आमदारांची आग्रही अशी विधानसभा रस्त्यांच्या
तर काही तांत्रिक कारणांमुळे विशालचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र आपण ही दृश्य पाहतोय बैठकीतली. विधानसभा अध्यक्षांनी एक महत्वाची बैठक बोलावली होती. रस्त्यांसंदर्भातली ही बैठक होती. मुंबईमध्ये रस्त्यांसंदर्भात जो गैरव्यवहार केला जातोय, सातत्यानं आरोप केला जात असतो, त्याच आरोपांसंदर्भातली ही महत्वाची बैठक होती. या बैठकीला सर्वपक्षीय आमदार उपस्थित आहेत, मात्र या बैठकीमध्ये Eknath Shinde यांनी दांडी मारली आहे. आदित्य ठाकरेंची मात्र हजेरी आहे, सभागृहात काम सुरू आहे असं सांगून शिंदेंनी या बैठकीला दांडी मारली आहे. आदित्य ठाकरेंची हजेरी आहे, शिंदे कक्षाबाहेरूनच माघारी परतलेत. विधानसभा अध्यक्षांची ही महत्वाची बैठक आणि याच बैठकीला उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मात्र दांडी मारली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून ही बैठक बोलावण्यात आली होती आणि या बैठकीला Eknath Shinde यांनी मात्र गैरहजेरी लावली आहे. मुंबईतील सिमेंट रस्ता भ्रष्टाचारावरून भाजपसह ठाकरे गटाने Eknath Shindena चांगलंच घेरलं होतं आणि त्याच अनुषंगाने ही बैठक होती. पुन्हा एकदा जाऊयात, विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. विशाल,
मुंबई प्रश्न निर्माण केले होते आणि याच्यामध्ये घोटाळा झालाय अशा पद्धतीची मागणी थेट विधानसभेमध्ये भाजपचे आमदार असतील किंवा ठाकरे गटाचे आमदार असतील त्यांनी सातत्याने केलं होते आणि अनुषंगानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज बैठकीचं आयोजन जे केलं. या बैठकीत
निश्चितच विशाल, त्यामुळे बैठकीत पुढे आणखी काय चर्चा केली जाते याची सगळी माहिती तुमच्याकडूनच जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.